हे आहे की चांगली मोडायची तिला मोडलं म्हणजे झालं. त्या टाकून जाते ना, तुला टाकू का थोडी? चांगल्या झाल्या पोळ्या.
केलं.
दीदी किती वेळ झाली गेली धुयाला, किती वेळ नाही काय बाई. आई म्हणली लई पोळ्या खाऊ वाटल्यात म्हणली मला, आणि पोळ्या करायच्यात आज म्हणली, मी आता येते धुणं धुवून. म्हणलं बरं माय. मग म्हणलं पोळ्या, म्हणलं नुसत्या पोळ्याच खाती काय की नाही म्हणली, भजे बी तळायचे आहेत, पापडे बी करायचे आहेत. कायच करावं माय म्हणलं, यंदा काय कुठं हे केलं नाही का, हे नाही कुठं सवासणं नाही काय नाही काय नाही, पोळ्याच खाया भेटल्या नाही यंदा. चला म्हणलं काही कारण असल्यावरच करून खावा का पोळ्या, असं बी येतात की म्हणलं आपल्याला पोळ्या करून खाता, पण माझ्या हाताखाली मदत करायला कोणीच नाही. एकटं केलं उलसं केलं तर खाऊ लागायला लय लय मोठे असते ते, त्याच्यामुळं कशाला उपाशी कोणाला ठेवायचंय म्हणून करावं लागतंय लय मोठं भरभरून. तर मदत करायला बी कोणी येत नाही मला, नुसतंच खायची हौस. काय करावं काय नाही, येईन तेव्हा येईन पण आता माझा हात तर बंद ठेवून नाही जमायचं मला. पण लयच भारी लेटस पोळ्या बनवणार आहे मी. तसल्या पोळ्यात मग लयच पीठ बी पातळ झालंय, तर कढईमध्ये जायच्या आधीच भजे सिगडीवरच व्हायला लागली. वळत बी चकाचट, त्यालाच म्हणतात आधी हाताला चटके मग मिळते भाकर, पण भाकर नाही, आधी हाताला चटके मग मिळते भजे. सगळं लक्ष पोरीकडे लागलंय म्हणून भज्याकडे ध्यानच जाय नाही माझं. गेली बी तळ्याला धुयाला. बस बाबा, पाय बसून बसून एका जागेवर गळून गेले काय माहिती. ते बरं झालीस तू आलीस तर, नाही तर माझं तर काय करणं होतं एकटीचं. एवढं आता आली दिदी बी धुणं धुवून, नाही तर एकटीचं माझं काही नव्हतं खरं. तुला मी हाका मारतो तेव्हा कुठे गेलीस तू?
भागाच्या घरात होते.
मागाच्या घरात काय करायला होता?
घर घर धुले होते.
घर धुयला
हो.
पाणी आहे का?
पाणी नाही आता, पण काय करायचं?
मग कसं धुणार आहे?
घाण चांगलं नाही ना वाटत.
हो घाण नाही चांगलं वाटत, पण धुयलं कशाने?
निरमा साबण खराटा पाणी.
<laughs> अगं पाणी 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 कुठून?
पाणी कालचं भरलेलं.
तेच म्हणते ग मी, पाणी आहे का लई मोठं घर धुयाला, काय घर धुया पुरतं
थोडं वापरायचं द्यायच्या ऐवजी.
काय करायला टणकून उडतोयच बाया.
पोळण.
मलाच पोळाला माय, मला
कुणीच नव्हतं का जवळ?
चप्पलीच कोणीच जवळ नव्हतं माया.
जमलं मग ते.
घटती मग जरा.
हो, थोडं घटच ते.
झालं आता माझं आलंय संपत्ती जवळजवळ.
पेपर पाहिजे होतं त्याच्यामध्ये. ह्याच्यावर भरती आहे का?
भाकरी खाल्ल्या का नाही तुम्ही?
तुम्हीच खाणार भाकरी बाई. ओके, पेपर बुडाला झाला तरी बास होते. ह्याला ह्याला पुसायला काय आहे का? ते पलीकडे सारखं आहे तिकडे.
कुठे?
हो. त्याला तर टाकलं बाई.
हो.
का त्याला तर टाकलं.
होय.
शिकवायली का नाही मी मस्त पोळ्या तुम्हाला? झालं आता तेवढं ह्याला किती काय लागते चपात्या अजून?
थोड्या अजून दोन तीन. बस.
दोन तीन लाटते, चपात्या पोळ्या करते मग.
हो. हो.
ते झालं की मग मी पोळ्या करते. ते घेते ना, एक जीव करून घेते ना पूर्णाचा.
हा. लय पण पातळ म्हणलं की लय पातळ होते की मग.
नाही नाही, पातळ नाही करायचं. पातळ कशाला करायचंय? हे सगळ्या सकाळपासून चुलबुड आहे की नाही.
इथलीच होतीस ना मग.
आता तुम्ही डाळीबरोबर जेवायला लागला.
हम्म.
थोडं 5 मिनिटं थांबला असतात तर नसतं का जमलं? बाय हे केलं असतं की लगे जेवाय झालं असतं.
5 मिनिटं थांबाय टाईम नाही ना.
तुम्हाला काय पोळ्याच खाऊ वाटल्या का? डाळच खाऊ वाटली, पोळ्या नाही खाऊ वाटल्या का तुम्हाला?
पोळ्या खाऊ वाटल्यात.
हां.
म्हणतेस की पूजा केली नाही.
नाही ना केली.
मग कशाला उगाच गोष्ट करायची?
हां.
कशाला उगाच आपण हे करायचं? देव म्हणे बघा, पूजेच्या आधी आपलं चपाती खायची, डाळ चपाती.
संध्याकाळी आता तुम्हाला किती घ्या उशीर लागतो आणि किती नाही.
पावसाच्या मनावर आहे आता.
हं?
पावसाच्या मनावर.
पावसाच्या मनावर म्हणजे?
पावसानं जर सुट्टी नाही पाऊस आला तर मग दिवस मावळ तर चालतोय.
हां.
आला पाऊस तर मग मग आता बी माघारी यावं लागतं.
अगं बाय, बाहेर ऊन पडले लगेच पाऊस कसा पडायला लागला तुम्ही.
बाहेर ऊन पडलंय, ऊन पडल्यावर पाऊस येतोय.
हां.
तुला गरमायला लागलं कळलं ना का?
गरमायला लागले की.
हम्म.
काय यंदा तर काय गरमायचंच आहे.
अचानकच कसं काय आलं ते सवासणीचं?
तुम्हाला कालच सांगितलं की मला तर तुम्ही मला गावातून तुला आणून देतो सामाईन देतो म्हणला होतात का नाही?
देतो म्हणलं होतं ना.
मग कसं तुम्ही म्हणतात अचानकच? म्हणजे तुमच्या मी ध्यानात नाही का?
हा. तुला माहित नाही, मी वेगळंच काम असते.
मग तुमचं वेगळं काम आहे म्हणून माझ्या बी ध्यानातलं इसरा.
नाही आताच हे आला ते आला, आज कोणाच्या इथं जायचे, उद्या कोणाच्या इथं जायचे.
पण मी तुम्हाला आगळ्या घडीनं सांगितलं होतं का नाही?
काय सांगितलं सांगितलं पण ध्यानात आहे पाहिजे ना.
काल काय म्हणलो तुम्हाला मी? उद्याच्याला सवसणी करायच्या का मालक? तुम्ही काय म्हणलात? सामान इथून नग, तुला गावातून आणून देतो.
नाही होतं म्हणून म्हणलं.
बस करीत मी.
त्यात लसूण टाकले आहे मी.
लसूण टाकलास? सोना आंबट तिथं आहे.
दोन्ही काढू.
हां.
पोळ्या करते म्हणली होती की तू.
मला पोळ्या येत नाही.
हा? केव्हा शिकायची मग तुला पोळ्या करायची?
शिकल्यावर करावं लागतात म्हणून नाही शिकायचं.
अहो मा अवघडच आहे मग तर. हे खोबरं टाकावं हा, खोबरं राहील इकडं धरा ये इकडे घ्या, इकडे पलीकडे पोळी करपड नाही, करपली का नाही बघा.
शिकल्यावर तुला येतात नाही तर टाकू का? आई लय मोठं सगळं टाकलं म्या खोबरं.
लय मोठा पंचट जर होईन भाजी. विचारावं लागतं का तसं टाकावं लागतं? इतकं मोठं खोबरं टाकतात का ग?
काय नाही
मला नाही पटत.
बरं हां, मी काढू का?
काढू का पोळ्या हाताला?
कसं पोळण र
हा, बस कर, राहू दे, राहू दे म्हणलंय ना.
वरचं वरचं काढू दे ना. तुला म्हणलं नव्हतं म्या एवढं टाकू का?
एवढं टाकू का म्हणायचं की बक्कून सोडून द्यायचं. मी तोड वासूस तर लगे बंद बी पडतंय लगेच. कसं बोलणार आहे माणूस काय माहिती.
काय नाही होत. चव लागते जरा जास्त.
चव लागत नसती. जर एखादी वस्तू जास्त झाली तर पंचायत लागत असते. सगळं बरोबर पाहिजे तेव्हा चव लागत असते. आका कोण चटणी आणते म्हणली होतीस ना तू जाऊन?
मी नाही आणणार, तूच आण.
त्या चटणी टाकाय मग.
काळी चटणी पाहिजे ना.
मग काळी चटणी त्या आका कोण आणले आपल्या संपली या. आपल्याला करावं लागेल आता उद्याच्याला बुधवार आहे, करावं लागेल आपल्याला. करा आमटी, बाहेर भूक लागली लई.
हो रे मायला लवकर करावं. बघा बघ अयो, हो बघ. भूक लागली मला.
तुला बाहेर भूक लागली म्हणलं की तेवढी भूक लागली तुला नसतं म्हणलं तर.
मग काय गप बसावं लागलं असतं. काय करता येणार आहे तुमच्या मोर?
किती मी लोळलास ना तरी भाजी व्हायची तेव्हा होणारच आहे.
तू जरा फास्ट केलीस का लोळायची गरज नाही.
मी आंबाड्या कुठे फेकल्या रे?
5 दिवस हे म्हणले बाबा.
हा? अगं त्याच्यावर झाका नाही संगम, ह्याच्यावर झाक नाही, माशा बसायला लागल्या बाबा. आता लय माशाचं हे असतं या, चांगले नाही ते माशा पोटात गेली की लगे पोट दुखत असतं या. झाक चक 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 चक.
उन्हाळा सुरू आहे ना.
उन्हाळा नाही माहीत, पाऊस आणि हे ना असं सुरू तर कुठं बी चिक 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 असते. त्याच्यामुळे बी ते माशा कुठं खरकट पडलं काय झालं त्याने माशा होत्या तर लय मोठा पैदा. माशा काय एका जागेवर बसतात का? सगळ्या सगळीकडून हिंडून येतात बंग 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 बंग.
बांग बांग बांग.
मग काय आहे तर
आपली भाषा तसली लावली.
लयच माझं हसू आलं तुम्हाला बघा बघा म्हणलेलं.
आम्ही दोन्ही बी टाकलेत बरं का, चार बी टाकले.
हा? मग चार बी टाकायच्यात ना बाई.
अरे उरक ना राव.
टाक तांबडी चटणी टाक.
पप्पा जाऊन तिथं सगळे माती लावी त्यांना.
हो.
लय लवकर बाबा.
काय?
आता तुम्हाला जेवल्याशिवाय जायचंच नसतं. असं हिरी उपाशी हिंडतात कवर रे.
अरे हिंडण्यात आणि काम करण्यात फरक आहे.
तेच म्हणलं ना.
हा.
आई, ती मशाला डबा दे रे. दि लवकर करपायले.
हिंडायला काय नाही लागत, पण ह्याला लई लागते ना.
करपायले दि लवकर.
कामाला ताकद पाहिजे माणसाला, उचलायला पाहिजे वजन बिजन. फिर मला विचार.
हा चटणी.
टाक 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 टाक. अजून आहे का? का तेवढीच आहे?
तेवढीच आहे. झालं, आज संपली चटणी सगळं घरातली पण सगळी.
सगळे संपले.
काय करू आता ह्याच्यात? हे टाकू माझं
सवासण्या कुणाला ठेवलं साहेब?
आपल्या घरी.
झाली बघ, दिदीने केली भाजी.
जगभर पाणी आण रे.
आण बाय, आपलं आपलं काम करायचं आण.
नाही, त्याने दिलं तर काय होणार आहे?
बायकोच्या हाताखाली देईन ते लय पुन्हा बायकोच्या मागं पुढं काम करीन, बहिणीच्या हाताखाली काम करायचं नगं वाटत आहे आधी.
मीठ.
हो, इतकं मोठं पाणी तर टाक त्याच्यामध्ये आधी तू बी, पुन्हा मग हे कर का सगळं आधीच हे करतेस, मला बी धड कळायला नाही पाहिजे ते आपलं बी.
हो.
हे आहे की चांगली मोडून की तिला मोडला होता. त्यात टाकून खायची ना. हे तुला टाकू का थोडी? चांगल्या झाल्या पोळी.
पहिल्यांदाच पोळी खायली अजून काय अजून खाल्लीच नाही मी, आताशी खायली.
पण चांगली का नाही?
नको आता. आता नको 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 नको.
माझ्या हाताने.
दीड पोळी खाल्ली मी, आता नको. लय मापात आहे माझं. हो.
मग दे.
नको.
भात देऊ? आणि तुला आधी भात दिलं तर म्हणाली भात नग.
लय मोठं जमत हं? लय मोठं म्हणल्या जमत नाही मग. मग अजून असं गोळ्या चालू आहेत.
भात टाकू? ते देऊ का मग भातात कुंकू तुला? कुंकू तुला देऊ?
हं.
रंजन, तुला टाकू थोडी?
नाही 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 लय गोड केलं.
पोळ्या लय मस्त केली या. झालं ना गोड झालं का चांगलं झालं?
लय मस्त झालं.
काय नाही चांगलं झालं लय.
हा, नाही चांगलं झालं?
लय मस्त झालंय.
<laughs> म्हणून कशी म्हणाली ती. मग तुला भजी देऊ का मग? भजी लय चांगली झाले तर.
नको नको नको. हं?
बरं पापडी तुला का?
काहीच नको बाबा.
अगं लय भारी आहे. अगं खाय की.
आता काय हातावर न्यायला बी लेकरू बाळ बी नाही घरी खायला.
हो माय.
कसं राहतंय पुन्हा. पोटाच्या वर नसते बांधत माणूस.
बरं, तुम्हीच खायचं. <laughs>